नमस्कार, मी रोटेरियन दीपक शासम, अ, अध्यक्ष रोटरी क्लब दौंड, सन दोन हजार पंचवीस सव्वीस. रोटरी क्लब हे जगातली एकशे वीस वर्षे जुनी संस्था आहे जी समाजासाठी काम करते. जगभरात एकशे नव्वदहून जास्त देशांमध्ये ती कार्यरत आहे आणि रोटरी पूर्ण जगामध्ये कम्युनिटी डेव्हलपमेंटसाठी काम करणारी ही संस्था आहे, जी एक निस्वार्थपणे आणि एन जी ओ म्हणून कार्यरत करते. रोटरीचं वर्ष हे एक जुलै दोन हजार पंचवीसपासून तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत या कार्यकालासाठी माझी अध्यक्षपद म्हणून निवड झालेली आहे आणि या कार्यकालामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम, जसे पर्यावरण आहे, लिटरसी आहे, कम्युनिटी डेव्हलपमेंट आहे, अ, महिला सक्षमीकरण आहे, हेल्थकेअर आहे, असे विभिन्न क्षेत्रामध्ये आणि स्पोर्ट्स पण आहे, स्पोर्ट्स अवेअरनेस आहे, याच्यासाठी आम्ही कार्य करणार आहोत. हे आमचे मानस आहे. मी समाजाला एकच विनंती करू शकतो की त्याच्यामध्ये त्यांच्याकडे काय तन मन धन असे तीन जे आहेत, म्हणजे पैसाच नसेल पण त्यांनी त्यांचा वेळ पण द्यावा समाजामध्ये, हे वेगवेगळे उपक्रम राबवत असताना त्यांचं सहकार्य असावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी रोटेरियन प्रज्ञा महेश राजोपाध्ये, ह्या वर्षी रोटरी क्लब ऑफ दौंडची सचिव आहे पंचवीस सव्वीसची. आणि आमचं रोटरी क्लबचं जे वर्ष आहे पूर्ण जगभरात जे आहे एन जी ओती, त्याची सुरुवात आमची एक जुलै सुरुवात होते आणि तीस जूनला ते वर्ष संपतं. वर्षानुवर्ष ही समाजसेवा आमची चालूच आहे. तसंच आता त्याचप्रमाणे रोटरी क्लब ऑफ दौंडची इन्स्टॉलेशन सोळा जूनला आहे आणि मी सगळ्यांना त्यासाठी आमंत्रण करत आहे, तुम्ही नक्की यावे आणि तन मन धन ज्या प्रकारे ज्याला जसं जमेल तशी त्यांनी प्रत्येकाने सेवा द्यावी. आणि सगळ्यांसाठी एक सांगते की W W dot rotary O R G अशी एक वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन प्रत्यक्ष बघू शकता की रोटरी काय काम करतं हे तुम्हाला त्यावेळेस प्रत्यक्ष समजेल आणि ह्याच्यासाठी तुम्ही तुमचा हातभार नक्की लावावा. धन्यवाद.